धाराशिव जिल्ह्यातील परंडा येथील विद्यार्थी यांनी नीट आणि जेई परीक्षेत उज्ज्वल यश संपादन केलेले कुमार मुफज्जल अब्रार पठाण याला सहाशे दोन आणि कुमार आदित्य आनंद मोरे याला पाचशे चोपन्न गुण मिळाले. तसेच कुमारी भावना शामराज शिंदे हिने पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठातून बी एस सी रसायनशास्त्र विषयात प्रथम क्रमांक पटकावला. या मिळवलेल्या यशाबद्दल भाजपा नेते माजी आमदार सुजितसिंह ठाकूर यांनी भाजपा संपर्क कार्यालय परंडा येथे या गुणवंत विद्यार्थ्यांचा शाल, पुष्पगुच्छ आणि फेटा बांधून सत्कार करून पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी भाजपा प्रदेश कार्यकारिणी सदस्य ॲडव्होकेट जहीर चौधरी, परंडा नगरपालिका माजी गटनेते सुबोधसिंह ठाकूर, शहराध्यक्ष अविनाश विधाते, युवा नेते समरजित सिंह ठाकूर, युवा मोर्चा जिल्हा चिटणीस रामकृष्ण घोडके, तालुका उपाध्यक्ष बाबासाहेब जाधव, मेजर महावीर तनपुरे, डॉक्टर आनंद मोरे, डॉक्टर अबरार पठाण, मिलिंद शिंदे, धनंजय काळे, गौरव पाटील, मनोहर पवार, किरण कवटे, महिला मोर्चा शहराध्यक्ष ज्योतिताई भात लवंडे तसेच आदी मान्यवर आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी हारून शेख.